जिल्हा परिषद प्रशालेची शिष्यवृत्ती परीक्षेत गरुड झेप. नुकत्याच शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झाला असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून शिष्यवृत्ती परीक्षेत एकूण 444 विद्यार्थी पात्र ठरतात. त्यापैकी पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथील तब्बल 9 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत हे विशेष. शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी खालीलप्रमाणे आहेत: श्रेयश किरण तुपविहिरे 138, सोहम विलास सोनटक्के 146, यश नारायण गहिरे 208, स्वप्नील रामकिसन सोलंके 212, वेदांत उमेश पल्लारे 178, बेग जिनत नौशाद 164, हुमेरा नजीर शेख 168, जिकरा शफीक राज 156, फातेमा महमूद शेख 162. सदरील विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. तसेच जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष निमेश पटेल व शहर आघाडीच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप व शाळेची गरज पाहून खेळाच्या मैदानाचे JCBद्वारे स्वच्छता व झाडे लागवडीसाठी खड्डे करून देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाढे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष निमेश पटेल, माजी मुख्याध्यापक हमीद खान, सोसायटी संचालक महेश पवार, दादू पटेल, इक्बाल शेख, दिनेश माळवे, ॲडव्होकेट गव्हाणे, भीमराव नवगिरे, NCC प्रमुख ताराचंद हिवराळे, उर्दू विभाग प्रमुख फैयाज शेख, क्रीडा विभाग प्रमुख शमशेर पठाण व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष असे परिश्रम घेतले. यावेळी पालक व विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.